હા લ્યો પકો મારું તો હવે અંતર અહીંયાથી કાઢી જલે છે કાચાથી વાડી પર કાઢી નાખે પૂરી

तो इतलो जो माझे नाव महेश कानोळकर तो इतलो स्पीडीन येलो तिथे वयले हो ते भारती जी टर्न आहा टर्नाक सुद्धा तिथे गाडी हांगा देव येली ती क्रॉस करून अर्ध्यावर पावली आणि हो जो एकशे वीस ते शंभर ते एकशे वीस स्पीडीन येलो आणि तिचे जो धपको मारलो कोणाचे बायलेचे बायलेचे धपको मारलो आणि तिथे की काहीतरी विशेक करताली थंसर परफडा ती गाडी ती वय येलो तू कोणा वयरसून येलो तो सामको समोर मारले धबको तो विशेष मिटरांक उडयली ते आणि हांगा रविराज बाराजा हे कोणा पुढे म्हणजे तेका हाडून ती तोनी गाडी मारली दुरीक उडाल आख्खो ट्रक सुद्धा मारले इतकं ब्रिंगप इतकं स्पिडीन तो आणि असे जे हे हर मेन म्हणजे लाईट ना सांगले आमदाराचे पी एक्स सांगले पंचाक सांगले लाईट घाला म्हणून लाईट आता दोन वर्सां झाली हांगा लाईट ना ही स्टेट लाईट आता मोपा एअरपोर्टा रोड जो चलतालो ते लाईट त्यांना विचारलं आणि डिपार्टमेंटांसून कंप्लेन दिली ते आता ते कॉन्ट्रेक्ट जाऊ ना हे जिजन हा त्यांना सांगले हे जंक्शन हा थंय लोक बस स्टॉप तो थंय लोक देंवतात आणि

ग्लास असले तू पिऊन येला रे काय म्हणून त्याला विचारले त्याला त्यांनी सांगलं आपण पिऊन येऊ ना म्हणून पण धप्पो जो मारला पण त्याचे त्यांनी म्हणतात आपण स्पीडी नार की आपण आपण तिका आपण ती दिसव आणि त्यांनी धप्पो मारलो धप्पो मारला बरोबर आता ती सिरियस ते सिरियस म्हणजे आता ती एवढी फुलांनी कोण बी दिस काढतात आता किती काम धंदे असे काय खूप जात्रा हा नाटक हा किती ते फुला ऐकून ते दिस काढतात आणि

वाडी हांगासर रविराज वायन शॉप आसा थंय एक अपघात झाला एक पल्सर दुका दुचाकी चालक त्या रोडानसून वयतालो फास्ट वी फास्ट आसतना एक ह्या रोडांसून एक महिला क्रॉस करताली हांगासर आणि क्रॉस आसतना त्या भुरग्याचो येवन हांगासर त्या महिलेचे जोरदार धडक बसली जोरदार धडक बसल्यावर ती पडली हंगासर आणि जी जोरदार धडक भरली त्या हातून वाहन चालक जो आसलो तो किमान आ, सुमारे दोनशे मिटरच्या मायज लेफ्ट सॅडी राईट सॅडीक पवला आणि उपरांत सैडीक हांगासर ह्या दुटगार गाडी मारल्या पयतले तुम्ही ह्या जोरी कसं मोडला तो आणि ही जोरदार एखादे मोठे वाहन येऊन जोरदार धडक मारता तशी धडक मारल्या हर आणि कंपलिश झाली असा ही जी गाडी पल्सर असा ती पोलिसांनी सध्या आपल्या ताब्यात घेतल्या सॅडी काढून दवरल्या आणि सध्या ती जी बैल आता मेडिकला व्हाय लेखाय जो पाय ओ... मोडला तगा बरी इंजरी झाला आणि हे जे जो हंगा कि झाला भाऊ हे एअर डॅमेज झालं कि जो हे बुर्गे गाडी चालत आले डॅमेज झाला तो ते काम ओके तो जो गाडी चलोवपी त्या काय भी किक मार लागला काय तो हॉस्पिटलला गेला आणि पडला तपास मफ पॉलिसी तंगानु पेडणे पेडणे पोलीस सध्याचा तपास पेडणे पोलीस करतात किती अपडेट ती आम्ही तुम्हाला असले धन्यवाद